नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या महाराष्ट्रात फक्त आणि फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा सुरू आहे. अगदी गावखेड्यापासून ते मंत्रालयापर्यंत या योजनेची चर्चा चालू आहे. मित्रांनो, गल्ली ते दिल्लीपर्यंत चर्चेत असणाऱ्या या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत. म्हणजेच या योजनेच्या माध्यमातून एका वर्षात अठरा हजार रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, या योजनेसाठी राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला पात्र राहणार आहेत. मित्रांनो, एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील महिला यासाठी पात्र राहतील. अडीच लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेसाठी एक जुलैपासून ते एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज सादर करता येणार आहेत. याचा लाभ मात्र एक जुलैपासूनच मिळणार आहे. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात या योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यात वर्ग केले जाणार आहेत. त्यावेळी जुलै महिन्याचे पैसे देखील पात्र महिलांच्या खात्यात जमा होतील. मित्रांनो, सध्या या योजनेचा अर्ज भरण्यास महिलांची मोठी गर्दी होत आहे. या योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर केले जात आहेत. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन विकसित करण्यात आले आहे. या ॲप्लिकेशनच्या मदतीने घरबसल्या महिलांना अर्ज करता येणार आहे. मात्र अर्ज करताना कागदपत्रे व्यवस्थित अपलोड करणे आवश्यक आहे. जर कागदपत्रे अपलोड करताना काही चुका झाल्या तर अर्ज थेट बाद केले जाणार आहेत. मित्रांनो, नुकतेच शासनाने या योजनेसाठी अर्ज करताना कागदपत्रे कशी अपलोड करायची या संदर्भात सूचना जारी केल्या आहेत. त्यानुसार आज आपण लाडकी बहीण योजनेचे अर्ज सादर करताना आवश्यक कागदपत्रे कशा पद्धतीने अपलोड करायचे याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन शासन योजनेबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी कोणते कागदपत्रे लागणार आहे? तर मित्रांनो, या योजनेसाठी आधार कार्ड लागणार आहे व आदिवास प्रमाणपत्र हे प्रमाणपत्र नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला यापैकी कोणतेही एक कागदपत्रे लागणार आहेत. मित्रांनो, अर्जदार महिलेचा जन्म जर दुसऱ्या राज्यात झाला असेल आणि तिचा विवाह महाराष्ट्र राज्यात अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत झाला असेल तर अशा प्रकरणामध्ये सदर महिलेच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला व अधिवास प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक कागदपत्र ग्राह्य धरले जाणार आहे.
मित्रांनो, उत्पन्नाचा दाखला हे सुद्धा यासाठी लागणार आहे. मात्र पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील महिलांना उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता राहणार नाही. याशिवाय बँकेची डिटेल द्यावी लागणार आहे. अर्ज करताना बँकेचे पासबुक अपलोड करण्याची गरज नाही, मात्र बँकेची डिटेल काळजीपूर्वक भरायची आहे. मित्रांनो, कागदपत्रे अपलोड करताना काय काळजी घ्यावी? तर मित्रांनो, अर्ज करताना आधार कार्ड, रेशन कार्ड आणि मतदान कार्डची एकच बाजू अपलोड केली तर अर्ज बाद होणार आहे. त्यामुळे आधार कार्डचे दोन्ही बाजूचे फोटो काढून एकत्र जोडून मग हा फोटो अपलोड करायचा आहे. मतदान कार्ड संदर्भात देखील तसेच करायचे आहे. तसेच रेशन कार्डचे पहिल्या पानाचे आणि मागील पानाचे फोटो काढून एकत्र करून मग अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले कागदपत्रे अपलोड करताना काळजी घ्यायची आहे. तर मित्रांनो, आशा करतो ही बातमी तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.